या सर्वांना काही सूचना आहेत की त्यांनी समोर जी सोफ्याची व्यवस्था केलेली आहे बसण्याची, ती AICC मेंबर्ससाठी असणार आहे.
नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी नागपूरच्या संविधान चौकामध्ये आहे आणि नागपूरच्या संविधान चौकामध्ये आपण बघू शकता काँग्रेसच्या महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने
तेव्हा कार्यक्रम हा आपला घरचा समजून आपण सगळ्यांनी कृपा करून मागे स्थानापन्न व्हावं की जेणेकरून आलेले सगळे गेस्ट हे तिथे स्थानापन्न होऊ शकतील.
नारी न्याय आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इथे बघू शकता, इथे हा संविधान चौक आहे नागपूरचा आणि इथे या जे काँग्रेसच्या ज्या महिला आहेत या लाल पोशाखामध्ये, लाल साडीच्या पोशाखामध्ये या संविधान चौकामध्ये पोहोचलेले आहेत.
ताई, मला अजूनही दिसत आहे की महाराष्ट्राच्या काही पदाधिकारी सोफ्यावर बसलेले आहेत. मी विनंती करते, प्लीज त्यांनी मागच्या बाजूला जाऊन बसावं.
महाराष्ट्रामध्ये ज्या म्हणजे महिलांवर अत्याचार होत आहे त्याच्या विरोधामध्ये आज हे संविधान चौकामध्ये आंदोलन आहे.
आई.
काय सांगाल, नारी सुरक्षित आहे का महाराष्ट्रात?
मला असं वाटतं की नारी सुरक्षित नाही आहे, म्हणून आम्ही सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आहेत, काही महिला आहेत इथे, आम्ही आज आंदोलन आहे इथे आणि ह्या आंदोलन सगळ्या महिलांकरिता आहे, कारण की छोट्या छोट्या मुलीवरती सुद्धा बलात्कार झालेले आहेत आणि आजचा जो आंदोलन आहे हा महिलांकरिता का महिला सुरक्षित राहावं यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत.
सगळ्यांनी आपला प्रोग्राम आहे, डबल डबल सांगायला लावू नका, नाव घ्यायला लावू नका किंवा तुम्हाला सांगायला लावू नका. आम्हालाही कळतंय सगळ्यांचा अपमान होतो, पण आपण जर चूकच नाही केली तर आपला कोण अपमान नाही करणार.
शिवाजी महाराजाचा पुतळा मालवणमध्ये पडलेला आहे, 6 महिन्यातच तो पुतळा पडला, तुमच्या काय भावना आहे?
तर सर्वांना विनंती आहे की प्रोटोकॉल पाळा. AICCच्या लोकांना पुढे बसू द्या. त्या लांबून दुसऱ्या राज्यामधून अलका लांबा मॅडमनी त्यांना इथे बोलवलं आहे बघायला की महाराष्ट्र किती सिस्टीममध्ये कार्यक्रम करतो.
मला असं वाटते की त्याचं काम जर चांगल्या पद्धतीनं जर केलं असतं तर तो पुतळा पडला नसता. आजची जे परिस्थिती आपण बघत आहोत ते परिस्थिती एकदम म्हणजे बिघडलेली परिस्थिती आहे, म्हणून हे जनतेने आता विचार करायला पाहिजे असं मला वाटत आहे.
आपलं हे आंदोलन आपल्याला सक्सेस करायचं आहे प्लीज. आणि इथून पुढे पूजा काळे या सूत्रसंचालन करणार आहेत आणि तुम्हाला मार्गदर्शन पण त्याच करणार आहे.
जनतेने विचार करायला हवा. क्या बताना चाहोगे आज आप ये जो है
इथे काय प्रोग्राम होणार आहे त्याचंही माहिती त्या देणार आहे. तर पूजा काळे ज्या बोलतील ते तुम्ही लक्ष देऊन ऐका प्लीज.
नारी न्याय आंदोलन में आप सहभागी हो गए हैं, क्या बताना चाहोगे?
जी, नारी न्याय आंदोलन के सहभागी होने का मतलब यही है कि आज जो है हमारी महिलाएं सुरक्षित नहीं हैं। आज चाहे स्कूल हो, चाहे कॉलेज हो, चाहे दवाखाना हो, कोई भी सुरक्षित नहीं। महिलाओं के साथ और बच्चियों के साथ रेप हो रहे, गैंग रेप हो रहे, जिसकी वजह से आज हमें नारी न्याय का आंदोलन करना पड़ रहा है। और हम ये चाहते हैं कि जो भी सरकार यहाँ पे बैठी है, जब से महिलाओं के साथ सिर्फ अत्याचार पे अत्याचार होता जा रहा है और ये अगर ये बंद नहीं होता है तो हमारा ये आंदोलन चालू रहेगा.
निश्चितच मी तुम्हाला सांगेल की महिला अत्याचार थांबवा, देशातील गृहिणींना महागाईपासून मुक्त करा, 33% महिला आरक्षण लागू करा, या सर्व मागण्यासाठी आज नागपूरच्या संविधान चौकामध्ये नारी न्याय आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अजूनही काही आम्ही महिलांशी चर्चा करूया. आपण बघू शकता लाल म्हणजे लाल साडीच्या पोशाखामध्ये या संविधान चौकामध्ये ह्या सगळं सर्व संपूर्ण महिला इथे पोहोचलेल्या आहेत. काय सांगाल तुम्ही? एकीकडे म्हणतात की नारी म्हणजे महिलांचं आम्ही संरक्षण करतोय, काय वाटतंय महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित आहे का?
नाही आहेत, म्हणजे महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाही आहेत ह्याचं आत्ताचं जिवंत उदाहरण कोकणामध्ये रत्नागिरीमध्ये झालेला 19 वर्षीय महिलेवरती अत्याचार. त्यानंतर बदलापूरच्या जो काही आज रेप प्रकरण जे झालेलं आहे, तर त्याच्यावरती आंदोलन करताना सुद्धा आंदोलन होऊ नये कसं, आंदोलनं कशी थांबवली जातील याच्यासाठी केंद्रातून प्रयत्न केले जातात. बरेच लोक आज निदर्शनं काढणार होते, बरेच कॉलेजमधून सुद्धा रॅली निघणार होत्या, पण त्यांना थांबवण्यात आलं की तुम्ही काढू नका म्हणून. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही नक्की काय दाखवण्याचा प्रयत्न करत आहात? येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आज तुम्ही लाडकी बहीण जी योजना चालू केलीत, प्रत्यक्षात महिलांना सुरक्षिततेची गरज आहे. महिलांच्या अपेक्षा आहेत की इथे मुली आमच्या सुरक्षित राहिल्या पाहिजेत. आज मला इतक्या वर्षामध्ये कधी आम्हाला जाणवलं नाही, माझी सुद्धा लहान मुलगी आहे आज 13 वर्षाची, पण आज आम्हाला एकटी फिरताना भीती वाटायला लागते, कारण आज प्रकरणं इतकी महाराष्ट्रात वाढलेली आहेत. बरं, त्याच्यावरती सरकार काहीच करत नाहीये. सरकारकडून म्हणावं तसं आम्हाला काही सॅटिस्फॅक्शन नाही आहे.
एकीकडे म्हणजे हे एकीकडे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवारांच्या वतीने आज आंदोलन केलं जातं. आंदोलन कसल्या संदर्भात? तर शिवाजी महाराजांचा जो पुतळा मालवणमध्ये पडला त्या संदर्भात. ते सत्तेत आहेत, त्यांना आंदोलन करावं लागतं आणि 6 महिन्यामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा पडतोय, काय सांगाल तुम्ही?
त्याच्याबद्दल मी नक्कीच, मी स्वतः सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून आहे, महिला काँग्रेस अध्यक्ष आहे मी, पण मी त्या परिस्थितीमधून मी स्वतःही जात आहे. तर सर्वात महत्त्वाचं की ज्यावेळेला छत्रपती शिवरायांचा राजकोटमध्ये आपण सिंधुदुर्गमध्ये हा पुतळा जेव्हा उभारण्यात आला तेव्हा त्या प्रतिकृतीसाठी प्रत्यक्षामध्ये 3 वर्षाचा कालावधी लागतो. आपटे म्हणून जे त्या मूर्तीचे जे मूर्तिकार आहेत त्यांनी स्वतः सांगितलं की ह्या मूर्तीसाठी 3 वर्ष लागतात. ह्यांनी घाई गडबडीमध्ये 8 महिन्यामध्ये तो मूर्ती तयार केली. त्यानंतर विरोधी पक्षाचं, सत्ताधारी पक्षाचं असं म्हणणं आहे की पाऊस मोठ्या प्रमाणात झाला, वादळी वारे झाले, घराची छपरं उडाली आणि त्याच्यानंतर ह्या वादळी पावसामुळे तो पुतळा पडण्यात आला. पण प्रत्यक्षात तसं नाही आहे, तकलातू काम आहे. त्याचं जे काम आहे त्याच्यामध्ये पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन करण्यात यावं म्हणून घाई गडबडीमध्ये त्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा राजकारण कसं करण्यात येते की घाई गडबडीमध्ये प्रोजेक्ट करायचे, पण ते प्रोजेक्ट प्रत्यक्षामध्ये ते व्यवस्थित होत नाहीयेत. आज
प्रधानमंत्र्यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन करणं,
त्याचं उद्घाटन झालं होतं, पंतप्रधान मोदीजी आले होते आणि मोदीजींच्या हस्ते याचं उद्घाटन झालं होतं. फक्त 8 महिने त्या प्रतिकृतीसाठी झाले होते. आज त्याचे पडसाद एवढे मोठे मोठ्या प्रमाणामध्ये आज जे काही उमटलेले आहेत. आज सर्व जे काही महायुतीचे नेते असतील, महाविकास आघाडीचे नेते असतील, आमचे सन्माननीय सतेज पाटील जे आहेत ते संपर्क मंत्री आहेत, त्यांनी शांततापूर्ण त्यांनी व्हिजिट केलेली आहे. जे कोणी दोषी असतील त्यांनी त्यांच्यावरती कारवाई व्हावी म्हणून सांगितलं. काल वडेट्टीवारांचा दौरा झाला, महाराष्ट्रातून महाराष्ट्राचे काँग्रेसचे मंत्री आज बरेच व्हिजिट केलेले आहेत, नारायण राणेंचा सुद्धा दौरा झाला, पण काल मोठ्या प्रमाणामध्ये तिथे राडे सुद्धा झाले.
याला दोषी कोण? पुतळा
ह्याला दोषी राज्य सरकारचं मानते मी.
कारण मुळात हे जे काम आहे हे राज्य सरकारच्या अध्यक्षतेखाली येतं.
कारवाई मग कोणावर व्हायला हवी?
कारवाई जे प्रशासक आहेत आणि सरकार आणि जे सत्ताधारी आहेत त्यांच्यावरती मला वाटतं फडणवीसांनी याची जबाबदारी घ्यायला हवी.
अजूनही काही महिलांशी आपण जाणून घेऊ. काय सांगाल तुम्ही आज या नारी म्हणजे आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी झालेले आहात, नारी न्याय आंदोलनामध्ये?
नारी न्याय आंदोलन जे आहे ते आमच्या दिल्लीच्या अलका लांबाजी आणि महाराष्ट्राच्या अध्यक्ष संध्याताई सवालाखेजी यांच्या नेतृत्वात घेतलं जात आहे.
चेक इलेक्ट्रिशियन टीम प्लीज जल्दी से पीछे का हमारा क्लियर कर दीजिए, वहाँ पे जल्दी से वायरिंग डाल दीजिए अपना और कूलर्स चालू कर दीजिए।
नारी न्याय आंदोलन हे याच्यासाठी घेतलं जात आहे की जे बदलापूरमध्ये जी बलात्काराची घटना झाली, जो अत्याचार झाला, बांगलादेशमध्ये कलकत्त्यामध्ये ज्या डॉक्टर मुलीवर जो अत्याचार झाला, बलात्कार झाला आणि निर्भया असो, आपला मणिपुरम असो, या ठिकाणी चालूला चालू लगातार बलात्कार चालू आहे.
और सभी को प्लीज़ इन्फॉर्म करते हैं कि प्लीज़ स्टेज पर अभी अलाउड नहीं है, अभी हम थोड़ी देर में स्टार्ट कर रहे हैं।
हे सरकार आलं तेव्हापासून ही सरकार बिलकुल त्या महिलांकडे लक्ष देत नाही आहे.
तो जितने भी हमारे VVIPs हैं और अभी जितने भी गेस्ट आए हुए हैं और जितने भी अधिकारी हैं यहाँ पे, प्लीज़ अपनी सीटेड हो जाइए।
लहान लहान मुलींवर आमचे बलात्कार होत आहे, आमची महिला कुठे सुरक्षित नाही आहे.
और स्टेज पर अभी अलाउड नहीं है, प्लीज़ आप लोगों को फिर दोबारा हमें रोकना अच्छा नहीं लगेगा, तो इसलिए please.
आणि हे सरकार Ladki Bahin योजना सुरू केली आहे.
Thank you so much.
लाडकी बहीण योजना देऊन ह्या महिलांना काय दर्शवायचं आहे यांना? इकडे आमच्या महिलांवर अत्याचार होत आहे आणि इकडे लाडकी बहीण योजना 1500 रुपये देत आहे. म्हणजे या सरकारला म्हणायचं काय आम्हाला हे समजत नाही आहे. आमची महिला कुठेच सुरक्षित नाही आहे, कुठं महाराष्ट्र सुरक्षित नाही आहे, कुठं भारतात सुरक्षित नाही आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की या सरकारने आमच्या महिलांना हे आम्हाला 1500 रुपये न देता आमची महिलांची सुरक्षा दिली पाहिजे, एवढं आमचं म्हणणं आहे.
आम्हाला 1500 रुपये नको, आमच्या महिलांची सुरक्षा करा अशी मागणी आता या संविधान चौकातून होत आहे. तुम्ही काय सांगाल?
महिलांना सुरक्षा पाहिजेच. म्हणजे लहान मुलावर जे अत्याचार आता होऊन राहिले ते आता थांबायला पाहिजे. आणि जे जे मोठे आणि लहान ज्या बाया आहेत त्यांच्यावर अत्याचार न होता त्यांची योग्य सुरक्षा व्हायला पाहिजे.
योग्य सुरक्षा व्हायला पाहिजे अशी मागणी आता संविधान चौकातून होत आहे. महिला सुरक्षित नाही, देशात महिला सुरक्षित नाही, महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाही आणि म्हणूनच या नागपूरच्या संविधान चौकातून आता महिला काँग्रेसनी एक मागणी केलेली आहे आणि एक आंदोलन उभारलेलं आहे. नारी न्याय आंदोलन या संविधान चौकामधून सुरुवात झालेली आहे नारी न्याय आंदोलनाची. आणि आपण संपूर्ण महिला ह्या बघू शकता न, ह्या म्हणजे लाल साडीच्या पोशाखामध्ये या संविधान चौकामध्ये पोहोचलेल्या आहेत आणि इथून या संविधान चौकातून, या नागपूरच्या संविधान चौकातून एक बिगुल वाजलेला आहे आणि नारी शक्ती मजबूत करण्यासाठी, नारीला न्याय मिळवण्यासाठी, महिलांना न्याय मिळवण्यासाठी हे नारी न्याय आंदोलन आज संविधान चौकात महिला काँग्रेसच्या वतीने घेण्यात येत आहे. तर आपण बघत राहा IBMTV9 NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.